राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
महिलांच्या सन्मानात, महिलांच्या सन्मानात, महिला अत्याचार बंद करा, महिला अत्याचार बंद करा. बदलापूर बदलापूर आरोपीला फाशी झालीच पाहिजे. बदलापूर येथील आरोपीला फाशी झालीच पाहिजे. पालकांवर लाठीचार्ज करणाऱ्या सरकारचा, पालकांवर लाठीचार्ज करणाऱ्या सरकारचा, पालकांवर लाठीचार्ज करणाऱ्या सरकारचा.
आपल्यासोबत आहेत आम आदमी पार्टीचे नवी मुंबईचे अध्यक्ष दिनेशजी ठाकूर. काय सांगाल आपण, ज्या ज्या वेळेस समाजामध्ये अशा काही घटना घडतात त्याचा निषेध आम आदमी पार्टीच्या वतीनं व्यक्त केला जातो. काही काही जनतेच्या अनुषंगाने ज्या महत्त्वाच्या बाबी असतील ते प्रकर्षाने तुम्ही पुढे आणता. काय सांगाल आजचा हा बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी आपण सगळे आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते आपल्या नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी मोर्चाचा निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आले, काय सांगाल?
सर्वप्रथम बदलापूरमध्ये झालेल्या घटनेचा आम आदमी पार्टी व सर्व नागरिकांच्या वतीने मी तीव्र निषेध करतो. ही घटना, अशा घटना ही पहिली नाही आहे, याच्यापूर्वीही बऱ्याच घटना झालेल्या आहेत आणि याला येथील आपली येथील सामाजिक परिस्थिती किंवा आपल्या सरकारी जी व्यवस्था आहे ती कारणीभूत आहे. कारण की माणूस हा श- शिक्षणामुळे घडतो आणि आपल्या येथील शिक्षणाची परिस्थिती बघितली असता इथे आपल्या जवळपास गव्हर्नमेंटच्या ज्या आता मा याच आपल्या मागचा रिपोर्ट आहे, सत्तर हजार गव्हर्नमेंटच्या शाळा बंद केल्या गेल्या. मात्र म्हणजे जिथून माणूस घडतो त्याच व्यवस्था तुम्ही बंद केल्या तर माणूस चांगले होतील कुठून? आणि अशा प्रकारची जी विकृती आहे या समाजामध्ये नैसर्गिकरित्या वाढत असतात आणि यांना कंट्रोल करण्यासाठीच आपल्याला शाळेचा आपण शिक्षणाचा आधार घेतो. तर काही राष्ट्र असे आहेत की तिकडे शिक्षणामुळे तिकडे जेल बंद, जेल नाही आहे तिकडे, ते का नाही आहे तर तिकडचे शिक्षण व्यवस्था खूप चांगली आहे आणि तिथून सर्व नागरिकांमध्ये नैतिकतेचे मूल्य खूप पेरले जातात. मात्र आपल्याकडे तशी व्यवस्था नाही आहे. इथे मात्र शिक्षणाचा बाजार केला आहे, त्याच्या बाजारामुळे इथून प्रत्येक नागरिक हा त्या शिक्षणापासून वंचित झाला आहे आणि तो वंचित झाल्यामुळे या गोष्टींच्या जो विकृत ज्या मानसिकतावाले लोक आहेत त्यांच्यामध्ये जी शिक म्हणजे नैतिकतेची भावना आहे ती नष्ट झालेली आहे. अशा प्रकारामुळे इथे बऱ्याच गोष्टी घडतात आहेत. याला सर्वस्वी इकडची व्यवस्था आणि इथे जे शासनामध्ये बसलेले जे आपण नेते निवडतो त्यांची जबाबदारी आहे की ही व्यवस्था कशी चांगल्या पद्धतीने आपल्या नागरिकांमध्ये ही नैतिकता राबवता येईल, नैतिक मूल्य जोपासता त्यांच्यावर टाकता येतील. मात्र असं घडताना कुठेही दिसत नाही. सर्वजण आपापल्या फक्त पक्षीय राजकारणाच्या ह्याच्या मागे लागून या मूल्यांकडे लक्ष त्याच्या दुर्लक्ष करून याचा बाजार बाजारीकरण केलेलं आहे. त्याच्यामुळे अशा घटना हे मला वाटतं शेवटची नसेल, कारण की अजूनही व्यवस्था किंवा शासन जागलेलं नाही आहे. ही जी घटना घडली याच्यानंतरही सहा सात दिवस तुम्हाला जर एफ I R करायला लागत असतील, त्याच्यानंतर जे पालकांनी जो उद्रेक जो व्यक्त केला त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर वरती उलट गुन्हे नोंद करतायत. ही सर्वात दुर्दैवी गोष्ट आहे. तर हे सरकारने त्यावेळेस जे अधिकारी आहेत त्यांनी ही गोष्ट जर गांभीर्याने घेतली असती तर एवढा उद्रेक झाला नसता आणि त्याला जे जो कोणी गुन्हेगार आहे त्याला फाशी म्हणजे कठोर कारवाई करून त्याच्याबद्दलचे जे पुरावे आहेत ते सबमिट करून लवकरात लवकर फास्ट ट्रॅकमध्ये ही केस चालवून किंवा अशा प्रकारच्या केसेस ज्याच्या पूर्वी झालेल्या आहेत त्या चालवल्या गेलेल्या नाही आहेत. एकाच गोष्ट फक्त निर्भया केसची झाली, त्याच्यानंतर अजून कुठल्या आपल्याला केसेस एवढ्या दिसत नाही. तर अशा प्रकारच्या घटना घडल्या की त्या गोष्टी फास्ट ट्रॅकवर घेऊन त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा किंवा त्याला आहे जी काय आहे जी शिक्षा ठरवलेली आहे त्या शिक्षेपर्यंत पोहोचवण्यास व्यवस्थेचं काम आहे. मात्र आत्ता आत्तापर्यंत अशा गोष्टी होताना दिसत नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारचे विकृत माणसं अजून ही हिंमत करतात, तर अशी हिंमत भविष्यात करू नये आणि याचं राजकारण न करता शासनाने याच्यावरती आपल्या शैक्षणिक विभागावरती काम करून अशा प्रकारचे मूल्य लोकांमध्ये जोपासले पाहिजेत, कारण की या मूल्यांशिवाय या अशा वैकृती विकृती संपणार नाही. त्याच्यामुळे शिक्षणावर भर देऊन जसे आम आदमी पार्टीने दिल्लीमध्ये शिक्षण हे सर्व लोकांच्या मध्ये मुबलक लोकांना पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि चांगलं शिक्षण त्याच्यामधून नैतिक मूल्य जोपासणं मेन हे आहे. कारण की आपल्या शालेय अभ्यासक्रमात हे मूल्यांचे शिक्ष आपला अभ्यासक्रम आहे, मात्र ते जर शिक शाळाच बंद केल्या गेल्या तर हे मूल्य जोपास पेरणार कुठून मुलांमध्ये? तर अशा प्रकारची व्यवस्था सरकारची जिम्मेदारी आहे की या घटना या घडतात, मात्र या घडू नये त्यासाठी तुम्हाला शिक्षणावर भर द्यायला लागेल आणि शिक्षण व्यवस्था चांगली करून त्या येत्या काळामध्ये अशा घटना कमी होतील. आणि त्याचबरोबर आपली का कानून व्यवस्था पण आहे ती सक्षम करून त्यांची जिम्मेदारी तय करून जर वेळेत त्यांनी कारवाई नाही केलं तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई व्हायला पाहिजे. अशा प्र प्रकारची व्यवस्था राबवणं गरजेचं आहे, कारण की प्रत्येक घटनेमध्ये अधिकारी वर्ग कुचकामी काम करून ती गोष्ट लांबवतो आणि त्या पण त्याचा जिम्मेदारी कोणीच घेत नाही. तर ही घटना याच्यामुळेच आज एवढ्या लोकांचा उद्रेक बाहेर आलेला आहे आणि याचा निषेध म्हणून आम आदमी पार्टी ही त्या लोकांबरोबर आहे, सर्व नागरिकांबरोबर आहे, अशा पीडित लोकांबरोबर आहे ज्यांच्यावर असे अत्याचार होतात.
आपल्यासोबत होते आम आदमी पार्टीचे नवी मुंबई अध्यक्ष दिनेश ठाकूर. यांनी सांगितलंय का शिक्षणाचं बाजारीकरण आणि नैतिकतेची मूल्य जोपासली जात नाही, त्यामुळे अशा घटना त्या घडत आहेत आणि पुढे घडण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. आपण जाऊया युवा कार्यकर्ते यांच्याकडे. काय सांगाल, आपण स्वतः एक युवा आहात, या आम आदमी पार्टीशी जोडलेला आहात, कशा प्रकारे पाहता या घटनेकडे?
नमस्कार, मैं असलम कुरैशी, आम आदमी पार्टी। केंद्र सरकार का नारा था, एक नारा लगाया था कि पढ़ाओ और बेटी बचाओ, तो यहाँ पर तो किसी भी तरीके से कुछ नहीं दिख रहा है। बेटी पढ़ाओ बदलापुर में जो घटना हुई एक स्कूल के अंदर में हुई और एक कलकत्ता के अंदर में घटना हुई मोमिता देवनाथ के साथ में, वो डॉक्टर थी, और और एक उत्तराखंड में एक हत्या का, कांड हुआ, वो एक नर्स थी। जहाँ पर आप बेटी पढ़ाओ तो बेटी पढ़ाओ तो उसकी सुरक्षा की जिम्मेदारी किसकी होगी? और बेटी बचाओ का जो नारा आपने लगाया तो ये नारा किसके लिए लगाया? कि आपने सिर्फ एक बोलने के लिए लगाया? जिस तरीके से अभी तक आपने सब एक जुमले की सरकार बोल करके अभी आपको लोकसभा में आपने वो देखा कि आपकी जुमले की सरकार की किस तरह से सीटें गिर गई, और आपने इसी तरीके से गुजरात अभी हमारे इस देश के अंदर में जो बलात्कारी होते हैं उनका हम किस तरीके से स्वागत करते हैं। हमने दो हज़ार दो का जो गुजरात राइट्स हुआ था, उसके अंदर में बिल्किस बानो के साथ में जो घटना घटी थी, उसके बाद में जो गुजरात की कोर्ट ने उसके साथ में उनको जब रिहा किया इलेक्शन से पहले, तो देखा गया क्या उनका फूल हार के साथ सत्कार किया। जिस देश के अंदर में बलात्कारियों को फूल और माला और उनकी पूजा करके उनका सत्कार किया जाएगा, तो उस देश का भविष्य कहाँ है? हम हमारे सबके लिए एक बहुत बड़ी बात है कि हमारे लिए, और ये एक अक्षताताई म्हात्रे जो हमारी बेलापुर की थी, और आज जो बेलापुर में जो घटना घटी और एक उरण में जो घटना घटी, अगर इसी वक्त जिस वक्त में अक्षताताई म्हात्रे के लिए अगर सरकार एक ठोस कदम उठाती तो मुझे लगता है कि शायद ही उरण का मामला और बदलापुर का मामला हमारे सामने नहीं आता। हमारे को इसके ऊपर बहुत ही कठोर तरीके से ध्यान देना चाहिए सरकार ने, और सरकार को इसके लिए बहुत ही सोच समझ करके कदम उठाना चाहिए। और जल्द से जल्द मेरी सरकार से दो चीज़ों के लिए मांगनी है, एक तो जितने भी हत्याकांड और रेप के मामले हो रहे हैं इसके ऊपर जल्द से जल्द बहुत एकदम अच्छे तरीके से कोई ठोस कानून ला करके और एकदम ठोस तरीके से बाबा साहब डॉक्टर डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के संवैधानिक रूप से जिस तरीके से संविधान का पूरा इस्तेमाल करते हुए उनको जल्द से जल्द उनकी एक शिक्षा होनी चाहिए बहुत कठोर तरीके से। और और दूसरी मांगनी ये है कि जो जो पेरेंट्स ने बदलापुर में हो और जहाँ पर भी जो प्रोटेस्ट कर रहे हैं, जो सरकार उनके अगेंस्ट में एफ I R और गुना दाखिल कर रही है, उसको जल्द से जल्द सरकार वापस ले। बस मैं इतना बोल के अपने दो शब्द व्यक्त करता हूँ और मैं पूरे तरीके से जाहिर निषेध करता हूँ जो ये घटना घटी है। ये हमारी देश, ये मेरी जिस तरीके से वो किसी और के, उसी तरह मेरी भी बहन बेटी है। हम जब स्कूल में थे, स्कूल में हमारा एक अहद होता था, प्लेज जिसको हम बोलते हैं, उसमें होता है कि सब भारतीय मेरे भाई और बहन है। तो इसी तरीके से ये जो घटनाएं घटी, ये सब हमारी बहन और बेटी है। इसके ऊपर सरकार ने जल्द से जल्द कुछ बहुत ठोस एक्शन उठाना चाहिए। अगर सरकार इसके ऊपर एक्शन नहीं लेगी तो आने वाले दिनों में आम आदमी के आम आदमी पार्टी की तरफ से पूरे देश भर के अंदर में बड़े से बड़े आंदोलन लिए जाएंगे। और जिस तरीके से कलकत्ता का मामला हो, उत्तराखंड का मामला हो, नई मुंबई का मामला हो, बदलापुर का मामला हो, सर के ऊपर सबके ऊपर केंद्र सरकार हो चाहे महाराष्ट्र सरकार हो, जल्द से जल्द इसके ऊपर बहुत जल्द एक्शन ले और गुनहगार को फांसी की सजा और उनको बीच चौराहे में चाहिए तो फांसी की सजा सुनाए, लेकिन इनको शिक्षा देकर रहे। धन्यवाद।
युवा कार्यकर्त्यांनी सांगितलंय की ठोस कारवाई आणि ठोस कानून जर आला तर पुढील घटना नक्की टळतील. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत आम आदमी पार्टीचे, अं, काय सांग काय सांगाल का या ठिकाणी आपण निषेध मोर्चामध्ये सामील झाला आहात, अशा प्रकारच्या घटनेकडे आपण कशा प्रकारे पाहता?
सर्वप्रथम मी सर्व भारतीयांना जय हिंद, जय भीम म्हणतो आणि सर्वांना एवढं सांगू इच्छितो की तुम्ही प्रत्येकजण आई बाप आहात, प्रत्येकाच्या पोटी मुलगी जन्म घेते आणि मुलगी जन्म घेतल्याशिवाय निसर्गाच्या नियमानुसार मुलगी असेल तरच पुढे वंश वाढेल. आणि मुलगी जर जन्म घेतल्याच्या नंतर आम्ही तिला शिकवत असताना शाळेत मुलीवर असे अन्याय अत्याचार होत असतील तर मग मुलींना जन्म घालावं की नाही हा माझ्यासारख्या आईबापांसमोर प्रश्न उभा राहिलेला आहे. बदलापूरमधील प्रकरण, आपलं याच्या शिळफाट्याचं प्रकरण, उरणमधील प्रकरण, हे असे प्रकरण घडत असताना आमच्या विष्णुनगर दिघा येथे पण एक असंच परवा दिवशी प्रकरण घडलं की एक नराधम दोन शाळेतील मुलींना त्या मुली अ, शाळेचं साहित्य घ्यायला स्टेशनरीवर आल्या असताना त्या दोन मुलींना घाबरवला आणि त्या त्यांचा हात धरून त्यांना त्रास दिला. आणि अशा जर घटना घडत असतील तर मुली सुरक्षित असणार काय? सरकार आम्हाला पंधराशे रुपये देवो नाही पंधरा लाख देवो, पण जर आमच्या मुलींची मातांची इज्जतच जर सुरक्षित नसेल तर त्या पैशाचं करायचं काय? मुळात अशा नराधमांना कोर्टाकडून फाशीची शिक्षा न होता जनतेच्या दरबारात त्या नराधमांना आणून जनता जी शिक्षा देईल ती मान्य करायला हवी. माझ्या मते तर या नराधमांना भर चौकामध्ये उभं जाळलं पाहिजे, जेणेकरून दुसरा कोणताही व्यक्ती असा प्रकार करण्या अगोदर सतरा वेळा विचार करेल.
आपण या ठिकाणी बघितलंय का बदलापूरचा निषेध करताना अचानक त्यांनी एक दिघ्याचा प्रश्न मांडलेला आहे की दिघ्यामध्ये स्टेशनरीच्या दुकानावरती दोन मुली गेल्या होत्या आणि त्यांच्यावरती छेडछाडीचं काम करण्याचं एका त्यांनी नाव गोपनीय ठेवलंय, पण अशा प्रकारच्या घटना जर सदोतीस या महाराष्ट्रात घडत असतील तर ही पुरोगामी महाराष्ट्राला एक लांछनापद गोष्ट आहे आणि याच्याकडं सरकार कशा प्रकारे पुढे अ, ठोस कारवाई या दृष्टीने बघूया पुढे सरकार कशा प्रकारचं पावलं उचलतंय. Adarsh Bharat Majha, दिघा.